मिरजेत प्रभाग 5 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारांची प्रचार सभा संपन्न. जनसुराज्य शक्ती पक्ष भाजपची बी टीम, खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम यांचा भाजपवर जोरदार हल्लाबोल. मिरजेत प्रभाग क्रमांक 5 मधील काँग्रेस पक्षाचे उमेदवार संजय बापू मेंढे, बबिता मेंढे, राष्ट्रवादीचे उमेदवार करण जामदार, शिरीन पिरजादे यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार सभा शास्त्री चौक येथे संपन्न झाली. यावेळी खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार इद्रिस नाईकवाडी, माजी महापौर किशोरदादा जामदार, जितेश भैया कदम, चळवळीचे नेते सुकुमार कांबळे, वासिम रोहिले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या सभेला मोठ्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केली होती. गेली 25 वर्ष नगरसेवक असताना विस्तारित भागातील रस्ते, गटारी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हे सोडवले जात असताना खासदार फंड, आमदार फंड, इतर शासनाच्या फंडातून कोट्यवधीचा निधी आणून गुंठेवारी आणि विस्तारित भागाचा विकास केला आहे. त्यामुळे पुन्हा पूर्ण पॅनलला विजयी करण्याचे आवाहन संजय बापू मेंढे यांनी केलं आहे. जातीवादी पक्षाला थारा मिळू नये म्हणून प्रभाग 5 मध्ये युती केली. जनस्वराज्याला मतदान म्हणजे भाजपला मतदान, जातीयवाद या पक्षाला थारा देऊ नका. भाजपची बी टीम म्हणून जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार उभे राहिलेले आहेत. प्रभागातील राहिलेल्या समस्या सोडवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मत द्या, असं आवाहन करण जामदार यांनी केलेलं आहे. यावेळी खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम यांनी भारतीय जनता पार्टीवर जोरदार हल्लाबोल करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केलं आहे.
जे सामोरे जात आहोत, येणाऱ्या 15 तारखेला आपण मतदान करत आहोत, त्या बाबतीतली अत्यंत चांगलं मनोगत त्यांनी आपल्या सर्वांच्या समोर मांडलेलं आहे. मुळात म्हणजे हे जे चारही उमेदवार आहेत हे सर्व चांगले उमेदवार आहेत. अनेक वर्ष त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांनी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पद भूषवलं आणि एक सामाजिक राजकीय कार्याचा वारसा घेऊन त्या कुटुंबातील त्यांच्या ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन ही सगळी मंडळी अनेक आता महानगरपालिकेसाठी उभी आहे. आमचे संजय बापू असतील, बबिताताई असतील, यांनी तर महानगरपालिकेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्यांच्या जोडीला गेल्या वेळीस ज्यांना आपण तरुण वयामध्ये नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्यांनी सुद्धा या प्रभागाची अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये इथे करण जमादारांनी सेवा करण्याची एक चांगलं काम केलं. असे आमचे उमेदवार ह्या प्रभागातून आता पुन्हा एकदा आपले आशीर्वाद घेण्यासाठी उभे आहेत. संजय बापूंचं प्रास्ताविक मनोगत मी ऐकलं, सगळी मंडळी चांगलं बोलली आणि प्रत्येकाने महानगरपालिकेचं महत्व आपल्या सर्वांना सांगितलं. पण मला आपल्याला सर्वांना एक विचारायचं आहे की सन 2018 साली महानगरपालिकेची निवडणूक झालेली होती आणि 18 सालानंतर कायद्यानुसार, नियमानुसार, घटनेनुसार आपली महानगरपालिकेची निवडणूक ही पुन्हा एकदा सन 2022-23 साली होणार होती. 23 साली होणारी निवडणूक ही प्रत्यक्षपणे जानेवारी महिन्याच्या सन 2026 साली होती. जवळ 3 ते 4 वर्षाच्या कालावधीमध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि SANGLI शहरामध्ये या निवडणुका व्हायला हव्या होत्या, परंतु जाणीवपूर्वक या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थांबवण्यात आल्या. आरक्षणाच्या नावाखाली चुकीचे पिटिशन्स या ठिकाणी कोर्टात फाईल केले गेले आणि या पुढे निवडणुका पुढे ढकलण्याचा एक प्रयत्न सातत्याने या भाजपच्या सरकारने केला. हे करत असताना त्यांचा एकच हेतू होता, या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे नगरसेवक लोकांमधनं निवडून येतात, ते नगरसेवक जेव्हा लोकांमधनं निवडून येतात त्या महानगरपालिकेमध्ये तिथल्या वॉर्डातले तिथल्या लोकांचे प्रश्न मांडतात आणि त्या महानगरपालिकेला जो बजेट असतो त्या बजेटमधनं तो विकास निधी आपल्या प्रभागासाठी खेचून आणतात आणि लोकांचे प्रश्न सोडवतात. परंतु हा नगरसेवकच आम्हाला महानगरपालिकेमध्ये नको, तो कुठल्या जाती धर्माचा असेल आम्हाला नगरसेवकच नको. या दृष्टीने गेले 3 ते 4 वर्ष राज्य सरकारने जाणीवपूर्वक निवडणुका घेतल्या नाही, कारण त्यांना तुमचा आवाज, नगरसेवकांचा आवाज हा दाबून ठेवायचा होता. आता सुद्धा जी महाराष्ट्रात आणि SANGLI जिल्ह्यामध्ये, SANGLI शहरामध्ये जी निवडणूक होतीये ती सुप्रीम कोर्टाने आदेश दिले म्हणून या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक होती.
खासदारकीला असेल, मागच्या 2 टर्मच्या खासदारकीला असेल, या मिरज शहरातनं सुद्धा भाजपला मताधिक्य देण्याचं काम ह्या ठिकाणी झालं. एवढा पुरोगामी विचाराचं शहर असलेलं मिरज, गुणा गोविंदानं एकत्रितपणे नांदणारं मिरज, ह्या ठिकाणी भाजपने येऊन जातीचा धर्माचा तेढ निर्माण करून भांडणं लावून स्वतः सत्ता काबीज करून जनतेला लुटायचं काम केलं. म्हणून ह्या वेळेला ह्या निवडणुकीत ताकदीनं त्यांचा पराभव करण्यासाठी आम्ही सगळे पुढे आलो आणि येताना असं लक्षात आलं की एकटं या भाजपचा पराभव करणं का कदाचित आजच्या परिस्थितीत आम्हाला शक्य नाही, पण जेवढ्या जेवढ्या ठिकाणी ह्या ठिकाणी आम्ही त्यांना पराभूत करू शकतो, आमच्याकडे चांगले उमेदवार होते त्या त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी या चिन्हावर आम्ही निवडणुका लढल्या आणि बाकीचे उमेदवार जे भाजपला पाडण्यासाठी सक्षम आहेत त्या उमेदवारांसाठी ह्या उर्वरित जागा आम्ही सोडल्या. या मतदारसंघात संजय बापूंनी खूप मोठी विकास कामं उभी केली. गेले 4-5 टर्म ते ह्या ठिकाणी त्यांनी आणि त्यांच्या वहिनी बबिता वहिनी ह्या दोघंही मोठं काम करतात. बापूंनी मी खासदार व्हायच्या आधी सुद्धा आणि खासदार झाल्यावर सुद्धा भांडून माझ्याकडे निधी नेला. आणि बापूंची ती कामाची पद्धतच आहे, एकदा मागे लागले तर ते काय सोडत नाहीत, खूप चिकाटीने कामं मागे घेतात. मग जिल्हा नियोजनच्या समितीतला फंड असो नाही तर माझा खासदार फंड असो, हा भांडून भांडून त्यांनी माझ्याकडनं कामं मंजूर करून तुमच्यासाठी नेतात आणि सगळे झालं तर पुन्हा येऊन बसतात, कामाचं काय? म्हटलं आत्ताच दिली तुम्हाला बऱ्यापैकी निधी दिला, अहो तो बबिता मेंढेचा दिला, संजय मेंढेचा पैसे कुठं आहे? आणि परत संजय मेंढेची यादी घेऊन परत आणि कामं घेऊन जातात. सांगायचं तात्पर्य की माणूस असा आहे की त्याला ह्या त्याच्या जनतेची काळजी आहे. प्रभागात असा मोठा आहे, विस्तारित भाग आहे, नवीन नवीन प्लॉटिंग तयार व्हायला लागले, मतदारसंख्या वाढत चाललेली आहे आणि ह्या ठिकाणी नवीन भागात काम करणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून तर चांगले उमेदवार असणं गरजेचं आहे. करण दादा जामदार सुद्धा सातत्याने माझ्या मागे लागून जेवढा जमेल तेवढा निधी ह्या ठिकाणी आणायचा ते प्रयत्न करतात. थोडं आपल्या प्रभागात कसं होत असते, प्रभाग खूप मोठा असतो आणि त्यामुळे प्रत्येक उमेदवार एक एक प्रभाग आपला निम्मा निम्मा वाटून घेत असतो. काही एका भागात एका उमेदवाराने बघायचं, दुसऱ्या भागात दुसऱ्या उमेदवाराने बघायचं. पण कधी कधी आपल्याला असं वाटतं आमच्या भागात आलं नाही, त्यांच्या भागात आलं नाही. पण प्रभागाची कामं चांगली व्हावीत ह्यासाठी एक अंडरस्टँडिंग असते, करावं लागतं. एवढा मोठा प्रभाग आहे, एवढा विस्तारित भाग आहे, पण ही भाजपची मंडळी काहीतरी ह्या ठिकाणी डाव रचून कसंही ह्या चांगल्या लोकांना पाडता येईल त्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यामुळे तुम्ही सावध राहण्याची गरज आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.